आर टी ई प्रक्रियेला नऊ जानेवारीपासून सुरुवात झाली असून पहिल्या टप्प्यात शाळांची नोंदणी आणि पडताळणी पार पडली आहे यासाठी तीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती त्यानुसार ठाणे जिल्ह्यातून पाचशे एकोणचाळीस शाळांची पडताळणी पूर्ण झाली आहे मागील वर्षी सहाशेहून अधिक शाळांचा आर टी प्रक्रियेत सहभाग होता परंतु यंदा बहुतांश शाळांनी आर टी प्रक्रियेकडे पाठ फिरवल्याचं दिसत आहे त्यामुळे यंदा किती जागांसाठी ही आर टी ई प्रक्रिया पार पडेल याकडे पालकांचं लक्ष लागलेलं आहे शिक्षण हक्क कायदा अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील विद्यार्थ्यांना खाजगी विना अनुदादित आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळांमध्ये टक्के राखीव जागांवरती प्रवेश मिळावा यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी साठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जाते यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये शाळा नोंदणी आणि पडताळणी प्रक्रिया पार पडली शाळा नोंदणीसाठी सुरुवातीला एकोणीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती परंतु शाळा नोंदणी आणि शाळा पडताळणीचं काम पूर्ण झाले नसल्यामुळे या प्रक्रियेसाठी दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली त्यानुसार तीस जानेवारीपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करायची होती ठाणे जिल्ह्यात मागील वर्षी सहाशेहून अधिक शाळा आर टी प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी झाल्या होत्या परंतु यंदा शाळांचा आर टी प्रवेश प्रक्रियेसाठी अल्प प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं आहे यंदा आर टी ए प्रक्रियेसाठी सहाशे एक शाळांचे अर्ज दाखल झाले त्यापैकी पाचशे एकोणचाळीस शाळांची पडताळणी पूर्ण झाली असल्याची माहिती जिल्हा शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे